नमस्कार. धडगाव पोलिसांनी चोरीच्या 15 दुचाकी केल्या हस्तगत, टोळीतील दोघांना अटक. nandurbar जिल्ह्यातील धडगाव तालुक्यासह गुजरात व मध्यप्रदेश राज्यामध्ये दुचाकी चोरी करणाऱ्या टोळीतील दोघांना धडगाव पोलिसांनी शिताफीने अटक केली आहे. दोघांकडून 11,39,000 रुपये किमतीच्या चोरीच्या 15 दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहेत. दुचाकी चोरट्यांच्या टोळीत 5 जणांचा समावेश असून दोघांना अटक केल्याची कामगिरी धडगाव पोलिसांनी केली आहे. याबाबत अधिकृत असे की धडगाव तालुक्यातील पिंपळबारी येथील संपत जोमसिंग ठाकरे यांची दुचाकी क्रमांक MH 39 AM 3125 चोरीला गेली. या प्रकरणी धडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना धडगाव शहरातील शिक्षक कॉलनीत एक इसम दुचाकी विक्रीसाठी येत असल्याची माहिती धडगावचे पोलीस निरीक्षक इसामुद्दीन पठाण यांना मिळाल्यानुसार पोलिसांचे पथक कारवाईसाठी पाठवले. या पथकाने शिक्षक कॉलनीत गुरांच्या दवाखान्याजवळ सापळा रचला. यावेळी एक इसम दुचाकीने आल्याने पोलिसांनी थांबून त्यास विचारपूस केली असता तो उडाउडीची उत्तरे देऊ लागला. नाव गाव विचारल्यावर रेवस ओरजी वळवी, राहणार छापरी असे नाव सांगितले. पोलीस पथकातील अंमलदारांनी पोलीस ठाणे अभिलेखावरील दुचाकी चोरीच्या गुन्ह्याची पडताळणी केली असता संशयित इसमाकडे मिळून आलेली दुचाकी ही चोरीची असल्याची खात्री झाली. पोलिसांनी रेवज ओरजी वळवी यास ताब्यात घेऊन अधिकची विचारपूस केल्यावर आणखीनच 4 साथीदारांच्या मदतीने महाराष्ट्रातील धडगावसह गुजरात व मध्यप्रदेश राज्यातील मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. या 4 साथीदारांपैकी एक साथीदार हा धडगाव तालुक्यातीलच असल्याचे पोलिसांनी राहुल हुत्ता वळवी, राहणार छापरी, तालुका धडगाव यांचा शोध घेऊन त्यासही अटक केली. तसेच दोघांकडून चोरीच्या 15 मोटरसायकली 11,39,000 रुपये किमतीच्या हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश तांबे, शाळेचे उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक इसामुद्दीन पठाण, पोसई राहुल पाटील, पोसई रामकृष्ण जगताप, police head constable Rajendra Jadhav, Jayesh Gavit, Swapnil Gosavi, police Naik Deepak Warode, police Naik Shashikant Wasekar, Kalusingh Padvi, Yogesh Nikam, Sunil Kumar Suryavanshi, Vinod Patil, Pratapsingh Girase आदींनी ही कारवाई केली आहे.